ही बघा, तयार आहे आपली naralachi chatni.
हे बघा, आपण ही चटणीमध्ये टाकून घेऊया.
तुम्ही इडली किंवा डोशासोबत हिला सर्व करू शकता. नमस्कार, शारदाज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघणार आहोत आपण naralachi chatni कशी बनवायची आहे. त्यासाठी आपण एक मोठं नारळ फोडून घेतलेला आहे आणि याच्या खापा करून घेतलेल्या आहेत अशा. चला तर बघूया कशी बनवायची आहे. आता आपण याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहोत. याच्यामध्ये 3 मिरच्या टाकणार आहोत, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. 2 अद्रकचे तुकडे टाकणार आहोत आणि कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर जास्त टाकायचं आहे. आता हे आपल्याला थोडंसं पाणी टाकून मिक्सरच्या काढून घ्यायचं आहे मिक्सरमधून. हे बघा, आपल्याला या इतकं बारीक काढून घ्यायचं आहे. आता आपण याला तडका मारून घेऊया. हे बघा, तडका बनवण्यासाठी आपण कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. तेलाला कडकड गरम होऊ द्यायचं. हे बघा, आपलं तेल गरम झालं आहे. आपण त्याच्यामध्ये 1 चम्मच जिरं टाकून घेऊया, 1 चम्मच मोहरी टाकून घेऊया आणि कढीपत्ता आणि 2 लाल मिरच्या टाकून घेऊया. याला मस्त फ्राय करून घेऊया आणि गॅस बंद करून आपण हे चटणीमध्ये टाकून घेऊया. हे बघा, आपण हे चटणीमध्ये टाकून घेऊया. हे बघा, आपण याच्यात मीठ टाकून घेऊया आणि अर्ध निंबू पिळून घेऊया आणि हे पूर्ण मिक्स करून घेऊया. ही बघा, तयार आहे आपली naralachi chatni. तुम्ही इडली किंवा डोशासोबत हिला सर्व करू शकता.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.